दिवस आहे. तर मी काय भाषण करण्यासाठी इथं आलो नाही, पण मी फक्त माझे आभार व्यक्त करण्यासाठी इथं आलो आहे. सर्वप्रथम या जनतेचा, ही घटना घडल्यापासून तुम्ही मला सावरलं आहे, तुम्ही मला हिंमत दिली आहे आणि तुमच्या प्रेमामुळेच मी आज तुमच्यासमोर उभा आहे. दुसरं म्हणजे शशिकांत शिंदे साहेब, ज्यांनी वेळात वेळ काढून दादांच्या प्रेमासाठी इथं आले आहेत. आणि तिसरं म्हणजे माझी आई, काय स्टार आहे होती एक. जेव्हापासून ही घटना घडली तेव्हापासून तुमचं आमचं राजगड तिने सावरलं आहे आणि तुम्हाला, मला आणि ह्या पूर्ण गावाला तिने हिंमत दिली आहे. जेव्हा ही घटना घडली तेव्हा आपल्याकडं म्हणजे फादर बॉडीची तेव्हा चर्चा चालू होती की कोण उमेदवार कोण असणार. तर आज मी एक सांगू इच्छितो की ती माझ्या आईने एक नारी शक्तीचा प्राईम एक्झाम्पल म्हणून ती आपल्यासमोर आज उभी राहिली आहे. घटना घडल्यापासून सोळाव्या दिवशी ती आपल्यासमोर उभी राहिली, ती आपली पहिली उमेदवार आहे आणि सोळाव्या दिवशी ती रस्त्यावर चालायला लागली आणि तुमचे मत मागायला लागली आणि तुमचा आशीर्वाद मागण्यासाठी यायला लागली. कदाचित मी असं एकच एकमेव असं व्यक्ती असेल या चाळीसगावात जो म्हणू शकतो की हे पूर्ण गाव माझा परिवार आहे. का का तर हे पूर्ण गाव माझ्या छातीवर रडलं होतं आणि मी या गावाच्या छातीवर रडलो आहे. दुसरं म्हणजे मला जास्त काही म्हणायचं नाही, मी फक्त तुमचा आशीर्वाद मागण्यासाठी इथं आलो आहे. आपलं पॅनल खूप चांगल्या प्रकारे फादर बॉडीने उभं केलं आहे आणि सगळं एक सुशिक्षित वर्ग आहे. माझंही उच्च शिक्षणासाठी दादांनी मला पॅरिसला पाठवलं होतं, मी तिथे जॉबला होतो आणि दादांनी मला नेहमीच म्हटलं होतं की तुमच्या शिक्षणाचं इम्प्लिमेंटेशन तू अभिषेक जेव्हा परत येशील तुला चाळीसगावात कसा ना कसा त्याचा वापर करायला लागणार आहे. ते मी माझ्या मनात ठेवलं आहे आणि शंभर टक्के जेव्हा आपण तुम्ही मला जेव्हा जर संधी दिली तर माझ्या शिक्षणाचा मी इम्प्लिमेंटेशन शंभर टक्के या गावात करणार आहे, हे तुम्हाला मी ग्वाही देतो आणि माझे तुम्हाला माझे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अभिषेक दादा तुम आगे बढ़ो.
Audio.